महाराजांचा एकेरी उल्लेख करून जो अपमान केला त्याचा मी श्रीरामपूरवासियांच्या वतीने निषेध करतो. आणि अशी प्रवृत्ती ज्या दिवशीपासून शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहिला त्या दिवशीपासून काँग्रेसवाल्यांना ज्या दिवशी ज्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात शिवाजी महाराजांचं पुतळ्याचं उद्घाटन झालं तर त्या दिवशीपासून त्यांच्या पोटात दुखत होतं. त्यांनी त्यामुळं शिवाजी महाराजांचा वेळोवेळी अपमान करणे हे त्यांच्या प्रवृत्तीत आहे. त्यामुळं आपण सर्वांनी मिळून आज इथं आम्ही निषेध करतो आणि भावी काळात त्यांनी जे केलं हे त्यांना ज्यांनी ज्यांनी केलं हे जास्त प्रमाणात त्यांना लोक रस्त्यावर फिरून देणार नाही, त्यांना कोणत्या सभेला जाऊन देणार नाही, हे मी शिवप्रेमींच्या वतीने विनंती करतो. आणि हे जे ज्यांनी मारहाण केली ह्याच्यात भाजपचाही कुठलाही संबंध नाही, आमच्या संघटनेचा कुठलाही संबंध नाही. ज्यांनी मारलं त्यांनी स्वतः कबुली दिलेली, आम्ही का मारलं, कशासाठी मारलं, हे तो शिवप्रेमी होते ते, त्यांना ते आवडलं नाही त्यामुळे त्यांनी मारले. पण ज्या एकेरी उल्लेख ते शिवाजी महाराजांचा केला तर त्याला म्हणून आम्ही सर्वजण भाजपवासी, सर्व राष्ट्रवादी भाजप आम्ही निषेध करण्यासाठी इथं आलो आहे. धन्यवाद.